श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज नऊ मार्च. मध्यम स्थितीतली माणसे संगतीला चांगली. एका गावामध्ये चोरांची एक सभा भरली. तिथं काही चोर म्हणाले की लूट करायची ती हानी करूनच करावी. तर काहींचे असे म्हणणे पडले की कुणाला उगीच मारायला नको, नुसतीच लूट करावी. पण लूट करावी हे सर्वांचे ध्येय होते, तसेच आपले होते. एक म्हणतो व्यवहारदृष्ट्या प्रपंच करावा, दुसरा म्हणतो तसे नव्हे, योग्य अयोग्य पाहून प्रपंच करावा, तर तिसरा म्हणतो की स्वतःचा स्वार्थ साधून प्रपंच करावा, परंतु देवाचे अधिष्ठान ठेवून प्रपंच करावा असे कुणीच म्हणत नाही. सगळ्यांना प्रपंच हवा आणि देव असला तरी चालेल, म्हणजे प्रपंच तेवढा खरा असे ते मानून चालतात. देवाविषयी मात्र त्यांच्या मनामध्ये संशय असतो. वृत्ती कितीही अस्थिर असलेली त्यांना चालते. दारू पिऊन बोहो बेहोश झालेला माणूस मनाला येईल ते गाणे गातो. असा एक दारुडा गाणे गात असताना दुसरा दारुडा त्याला म्हणू लागला की अरे, हे असले गाणे काय म्हणतोस, तुला काही कळत नाही? नंतर काही वेळाने तोच प्रश्न पहिल्या दारुड्याने दुसऱ्या दारुड्याला विचारला. त्याप्रमाणे प्रपंचामध्ये ज्याची वृत्ती स्थिर नाही अशा लोकांनी वाटेल ती मते प्रतिपादन करावी असे घडते आणि मग ते एकमेकांना नावे ठेवतात. आपला प्रपंचामधला व्यवहार जो आहे तो असा असतो. आम्हाला बंधने नकोत असे म्हणणारे लोक वेडेच समजले पाहिजेत. समाज हा बंधनांशिवाय राहूच शकत नाही. खरोखरच नोकरीमध्ये फार त्रास नसेल तर ती मालका इतकी सुखाची असते. उलट कित्येक वेळा मालकीमध्येच फार त्रास असतो. व्यवहारामध्ये आपण दुसऱ्याची लबाडी ओळखून वागावे एवढीच लबाडी आपल्यामध्ये असावी, पण स्वतः लबाडी कधीही करू नये. म्हणजेच आपले डावपेच किंवा लबाडी लोकांना फसवण्यासाठी कधीच नसावी. लोकांकडून न फसवण्या इतकेच आपण व्यवहारी असावे. व्यवहाराच्या दृष्टीने बघितले तर मला मध्यम स्थितीतले माणसे जास्त भेटली. ती व्यवहाराला आणि संगतीला फार चांगली असतात, कारण ती सर्वच बाजूनी मध्यम असतात. त्यांचे पाप मध्यम असते, पुण्य मध्यम असते आणि परमार्थ देखील मध्यमच असतो. असा मनुष्य वेळ प्रसंगी कर्जबाजारी झाला तरी चालतो, पण कर्ज किती असावे तर या महिन्यामध्ये देऊन टाकता येईल तेवढेच.
आजचे बोधवचन: नीतिधर्माचे आचरण ठेवता येईल, मुलाबाळांचे रक्षण करता येईल आणि अब्रूने जगता यावे इतका पैसा जवळ असला की तो मनुष्य श्रीमंत समजावा. जय जय रघुवीर समर्थ.